धुळे शहरात एमआयएम उमेदवार फारुख शाह यांची प्रचंड रॅली, प्रचाराच्या शेवटच्या दिवशी शक्ती प्रदर्शन. धुळे विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस असल्याने उमेदवारांनी प्रचारात संपूर्ण ताकद लावली आहे. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार तथा एमआयएमचे उमेदवार फारुख शाह यांनी प्रचंड रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलंय. रॅलीत मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून आला, ज्यामुळे शहरात मोठी गर्दी पाहायला मिळाली. रॅली दरम्यान फारुख शाह यांनी मतदारांशी संवाद साधत त्यांच्या विकासात्मक योजना स्पष्ट केल्यात. विधानसभा निवडणुकीसाठी मतदान येत्या बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी होणार आहे. आज सायंकाळी 5 वाजता प्रचाराचा कालावधी संपणार असल्याने उमेदवारांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी शेवटचे 8 दिवस गाठत प्रचारात जोरदार ताकद लावली आहे.